इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था आज ब्ल्यूबर्ड ब्लॉक 2 या आत्तापर्यंतच्या जगातल्या सर्वात मोठ्या व्यावसायिक दूरसंवाद उपग्रहाचं करणार प्रक्षेपण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत विज्ञान पुरस्कारांचं वितरण. जयंत नारळीकर यांचा मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कारानं सन्मान. समुद्र प्रताप ही पहिली स्वदेशी बनावटीची प्रदूषण नियंत्रण नौका भारतीय तटरक्षक दलात दाखल. मुंबईसह राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी कालपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात. 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार. शिवसेना, उबाठा आणि मनसेच्या युतीचा अखेर निर्णय. दोन्ही ठाकरे बंधू आज युतीची घोषणा करणार, संजय राऊत यांची माहिती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडसह 8 आरोपींविरुद्ध न्यायालयात आरोप निश्चित. पुढची सुनावणी 8 जानेवारीला. आणि विशाखापट्टणम इथं काल झालेल्या दुसऱ्या महिला T20 cricket सामन्यात भारताचा श्रीलंकेवर 7 खेळाडू राखून दणदणीत विजय. मालिकेत 2-0 अशी आघाडी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं.